नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. राधिका भेंडी प्लॉट 45 दिवसाचा प्लॉट आहे आणि या भेंडीची फळधारणा वाढीसाठी कोणते खत सोडावे आणि फुटव्याची एकसारखी वाढावी म्हणून काय करावे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि प्लॉट हे आपला 45 दिवसाचा झालेला आहे. अर्धा एकरचा प्लॉट आहे. सेकंड बेडवर कलिंगडच्या ह्या बेडचं अंतर आहे 6.5 फूट, म्हणजे आपल्या अर्धा एकरमध्ये 250 ग्रॅमच बेणं बसलेलं आहे. ह्या बेण्याचा आपण 500 ग्रॅम इतका आवरेज काढणार आहे. आपले फोटवे तुम्हाला दिसत असतील ग्रीन व्हिडिओमध्ये. आपल्या फोटोची जबरदस्त वाढ आणि एका झाडाला 4-5 फोटवे निघलेले आहेत आणि गुन्ह्यांची संख्या सुद्धा पेऱ्यामधलं अंतर योग्य प्रमाणात दिसत असेल. आपल्या फोटोची लसलस तेज आणि पानाची कॅनोपी आणि प्लॉटचं तेज असं एक जबरदस्त झालेलं आहे. आपण आवरेजमध्ये या प्लॉटमध्ये 15 ते 17 कॅरेटपर्यंत नक्की काढलेला आहे. आपला व्हिडिओ नक्की 8 दिवसाच्या अंतराला येईलच. काय काय करावे, पहिली गोष्ट म्हणजे आता आपल्या भेंडीच्या प्लॉटला 45 दिवस पूर्ण झालेत आणि फळधारणा वाढीसाठी कोणत्या खताचा आणि किती दिवसाला सोडावे. चालू झाल्यानंतर पहिल्यांदा 8 दिवसाच्या अंतराने आदपण देत होतो. एकरी 24 24 हे 50 किलो द्यायचे आहे आणि कधीमध्ये 4-5 दिवसाच्या आठवड्याच्या अंतराने कधी 24 24 कंटिन्यू आठवड्याला द्यायचं आहे एकरी 50 किलो आणि कधीमध्ये 5-7 दिवसाच्या अंतराने मॅग्नेशियम हे एकरी 5-6 किलो द्यायचं आहे. म्हणजे आपल्या पानाचे एक मजबूत बनतात आणि भेंडीची चमक क्वालिटी एक नंबर राहते आणि फुटवेसुद्धा चांगले राहतात आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. आपल्या भेंडी पिकामध्ये मावा, थ्रिप्स, तुडतुडा ह्याच प्रमाणाचा रोग असतो. ह्यामध्ये 2-3 दिवसाआड मोनोस्टार अशा टाईपची फवारणी घ्यायची. त्यामध्ये 100 लिटर पाण्यासाठी 1 किलो मॅग्नेशियम टाकलं तरी चालते, म्हणजे वरण चांगलं राहते. 25 किलोची बॅग ही 500-600 रुपयापर्यंत बसते. म्हणजे खर्च अतिशय कमी भेंडी पिकाला असतो. दुसरा खर्च अजिबात काही करायची गरज नाही. कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारे भेंडी पीक आहे. आपल्या स्क्रीनवर तर तुम्हाला एक नंबर भेंडी प्लॉट आमचा कसा दिसत असेल आणि मालाची क्वालिटी कशी, पानाची कॅनोपी, फुलाची संख्या आणि पेऱ्याचं अंतर एक नंबर योग्य प्रमाणात झालेलं आहे प्लॉटचं. तुमच्यासुद्धा प्लॉटचं असंच व्यवस्थापन करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न राहिले असेल तर नक्की कमेंट करून विचारा आणि मला सुद्धा विचारा. काय असे कमी जास्त तुमच्या प्लॉटमध्ये असेल तर नक्की सांगितले जाईल. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.